माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
शहरातील अनेक भागात अजूनही पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन पोहोचली नसून काही परिसरात आजही टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू आहे. तर दुसरीकडे अपार्टमेंटमध्येही सर्वांसाठी एक नळ कनेक्शन असतानाही किंवा खुली जागा असतानाही त्या ठिकाणी नळ कनेक्शन असल्याचे ग्राह्य म्हणून त्यांनाही पाणीपट्ट्याची बिले देण्यात आली आहेत. अशा बिलांमध्ये संबंधित मिळकतदारांच्या अर्जावरून दुरुस्ती करण्यात आली आहे. शहरामध्ये एकूण दोन लाख साठ हजार मिळकती असून त्यापैकी खाजगी नळ कनेक्शन असलेल्यांना वार्षिकी दोन हजार सातशे छप्पन रुपयांची पाणीपट्टी आकारली जाते. तर खाजगी नळ कनेक्शन नसेल किंवा त्या परिसरातील पाईपलाईन जरी असेल तरी त्या मिळकतदारांना घराच्या एकूण वार्षिक भाड्यावर करपात्र मूल्याच्या बारा टक्के पाणीपट्टी द्यावीच लागते. याशिवाय ज्या अपार्टमेंटमध्ये सर्वांसाठी एक कॉमन नळ कनेक्शन नसल्यास तेथील सर्वच फ्लॅटधारकांना वैयक्तिक पाणीपट्टी द्यावी लागते. दरम्यान वर्षातून एकदा महापालिकेकडून सर्व मिळकतदारांना बिलांचे वाटप होते. बिल मिळाल्यापासून पंधरा दिवसांमध्ये संबंधित मिळकतदाराने रोखीने बिल तथा कर भरल्यास त्यांना पाच टक्के तर ऑनलाईन कर भरणाऱ्यांना सहा टक्के सवलत दिली जाते. सध्या थकबाकीदार मिळकतदार याची तयार केली असून वेळेत टॅक्स न भरणाऱ्यांवर आता कारवाई करण्याची तयारी महापालिकेकडून सुरू करण्यात आली आहे. तर खुली जागा असतानाही नळ कनेक्शन असल्याचे त्यांचे समजून पाणीपट्टी, अपार्टमेंटमध्ये सर्वांसाठी एक नळ कनेक्शन असतानाही वैयक्तिक बिले आली आहेत. त्या भागात नगर पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन आली नाही तरी पाणीपट्टीचे बिलं तसेच घरगुती नळ असतानाही व्यावसायिक पाणीपट्टी आकारणी या मिळकतदारांच्या बिलामध्ये दुरुस्ती करण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.